या इथं ओके.
घटनेमधील प्रस्तावनेच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या मनुवादी अवलादीच्या या समाजकंटकावर समाजकंटकाचा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या प्रथम निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी या निषेधाच्या संदर्भात परभणी येथील कार्यकर्त्यांनी आंदोलन केले होते. या आंदोलनाचा राग मनात धरून तेथील पोलिसांनी या कार्यकर्त्यावर, महिलावर अमानुष अत्याचार केले आहेत. लाठीमार करून त्यांना अटक करून जेलमध्ये घातलेला आहे आणि जेलमध्ये एल एल बी शिकणारा विद्यार्थी, लॉ करणारा विद्यार्थी याची अमानुष मारहाण करून त्याची त्याचा त्याच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी जे जे जबाबदार असतील अशावर सीबीआय मार्फत चौकशी करून त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि या सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यू जबाबदार असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्या कुटुंबियांना शासनाकडून पन्नास लाखाची मदत झाली पाहिजे आणि त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्ती शासकीय सेवेमध्ये सामावून घेऊन त्यांना दिलासा दिला पाहिजे. आणि या कृत्यामागे, या संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनेच्या कृत्यामागे जे मनुवादी आहेत आणि ह्या या पाठीमागे जो कोण असेल त्याला शासनाने, प्रशासनाने शोधून काढून त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे अशा पद्धतीचे या ठिकाणी आणि त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे या प्रकारची विनंती Republican party of India Pandharpur शहर, तालुका आणि पश्चिम महाराष्ट्राच्या वतीने आम्ही या ठिकाणी करत आहोत.